सोलापुरात आयोजित करण्यात येत असलेल्या बौद्ध साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी अण्णासाहेब भालशंकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे.
सोलापूर शहरात येत्या मे महिन्यात बौद्ध साहित्य संमेलन आयोजित करण्यात येणार आहे. या संमेलनाची रूपरेषा ठरवण्यासाठी सोलापुरातील शिक्षक सोसायटीतील वेळुवन बुद्ध विहारात दुसरी नियोजन बैठक निवृत्त कार्यकारी अभियंता प्रभाकर भालेराव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या प्रसंगी ज्येष्ठ साहित्यिक योगीराज वाघमारे यांनी संमेलनाची रूपरेषा स्पष्ट केली. संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी अण्णासाहेब भालशंकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांची निवड याप्रमाणे करण्यात आली. कोषाध्यक्ष किरण बनसोडे, समन्वयक डॉक्टर सुरेश कोरे, कार्यवाह भालचंद्र साखरे, प्राध्यापक वशिष्ठ सोनकांबळे, कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक डॉक्टर संघप्रकाश दुड्डे, प्राचार्य बोधिप्रकाश गायकवाड, चांगदेव सोनवणे, विठ्ठल मोरे, V A Gaikwad, B D Bhosale, Sumitra Jadhav, Dhammarakshita Kamble, Sharda Gajbhiye यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी सामाजिक न्याय विभागाचे निवृत्त सचिव रमेश उबाळे, अंगद मुके, अभियंता Shekhar Shivsharan, Pradeep Takpere, doctor Dhammapal Mashalkar, V D Gaikwad, Arun Gaikwad, निवृत्त मुख्याध्यापिका आशा शिवशरण, निर्मला कांबळे, विनोद जाधव, नागसेन माने, संग्राम सोनकांबळे, अगतराव बनसोडे, दत्तात्रय शिंदे, रोहित गायकवाड, डी वाय पानगळे, चंद्रकांत बनसोडे, मारुती बेलभंडारे, अशोक इंगळे, लक्ष्मण बनसोडे आदींची उपस्थिती होती.